संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी आणि भोगीला अशी ही मिक्स भाजी पारंपरिक पद्धतीत केली जाते. सोबतच तेल लावून मस्त खुसखुशीत बाजरीची भाकरी सुद्धा केली जाते. तर आज मी तुमच्यासाठी माझ्या आजीच्या पद्धतीने ही संक्रांत भाजी भाकरी थाळी कशी बनवायची त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. कुकरला अगदी 2 शिट्यांमध्ये भाजी तयार होते. जर पहिल्यांदा जरी ही भाजी भाकरी करत असाल तर न चुकता तुम्हाला हा बेत नक्कीच करता येणार आहे. तर भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता भोगीची मिक्स भाजी बनवण्याची प्रत्येकाची पद्धत थोडीशी वेगवेगळी असू शकते. आमच्या पद्धतीने सांगायचं झालं तर अगदी सोपी आहे. तशा या सगळ्या मिक्स भाज्या घेतल्या जातात. आता इथे तुम्हाला मी वाटीच्या प्रमाणाने सगळी जिन्नस सांगणार आहे, म्हणजे अगदी पहिल्यांदा जरी बनवत असाल तर न चुकता तुम्हाला तयार करता येणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण अर्धी वाटी ताजा मटार घेतलेला आहे. घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीने किंवा पेल्याने तुम्ही ही सगळ्या भाज्या मोजून घेऊ शकता. अर्धी वाटी आपण इथे ताजा हरभरा घेतलेला आहे किंवा काही ठिकाणी याला सोलाणे सुद्धा म्हणतात. अर्धी वाटी आपण इथे ताजी तूर घेतली आहे, म्हणजे शेंगा असतात त्यातलं आतलं बी आपण इथे वापरलेलं आहे. आता इथे आपण अर्धी वाटी पावटा घेतलेला आहे. काही ठिकाणी याला ओला वाल सुद्धा म्हणतात, शेंगा असतात त्यातलं आतलं बी आपण इथे वापरलेलं आहे. आता अर्धी वाटी आपण इथे भिजवलेला शेंगदाणा घेतलाय. ताज्या शेंगदाणे असतील तर ते ओले घेतले तरी सुद्धा चालू शकेल. कच्चा असेल तर रात्रभर तुम्ही हे भिजत किंवा अर्धा तास कोमट पाण्यामध्ये भिजून वापरू शकता. अर्धी वाटी आपण इथे श्रावणी घेवडा ज्याला म्हणतो किंवा घेवड्याच्या शेंगा ज्याला म्हणतो ते घेतलेलं आहे. आता कोणत्याही प्रकारच्या शेंगा तुम्ही इथे वापरल्या तरी सुद्धा चालू शकेल. अर्धी वाटी गाजराचे तुकडे घेतलेले आहेत. एक मध्यम आकाराचं काटेरी वांगं असतं ते मोठ्या मोठ्या फोडींमध्ये आपण करून घेतलंय आणि पाण्यामध्ये घालून ठेवायचं आहे जेणेकरून काळं पडू नये. आता वांगं तुम्हाला आवडत नसेल या भाजीमध्ये तर तुम्ही स्किप करू शकता, पण पारंपरिक पद्धतीत वांगंसुद्धा घातलं जातं. एक मध्यम आकाराचा सालासकट कच्चा बटाटा आपण फोडींमध्ये घेतलेला आहे. सालासकट बटाटा घेतला की भाजीला चव छान येते. जर तुम्हाला सालं काढून टाकायचे असतील तर तुम्ही काढून टाकले तरीसुद्धा चालू शकेल. आता ही दोन जिन्नस अतिशय महत्त्वाची आहे या भाजीमध्ये. तर इथे आपण एक 5-6 बोरं घेतलेली आहेत. काशीपुरी बोरं किंवा कोणतीही बाजारामध्ये जी बोरं मिळतील ती तुम्ही इथे वापरू शकता. ही पारंपरिक पद्धतीत बोरं वापरण्याची पद्धत आहे. सोबतच इथे आपण एक 5-6 छोट्या छोट्या काड्या ऊसाच्या घेतलेल्या आहेत. ऊस आणि बोर या भाजीमध्ये आवर्जून वापरलं जातं. आता एखाद्या वेळेस तुम्हाला नाही मिळालं तर तुम्ही स्किप केलं तरी सुद्धा चालू शकेल. तर या सगळ्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता जर तुम्हाला यातल्या एखाद दोन भाजी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालू शकेल. आता या सगळ्या भाज्यांचं वजनी प्रमाण म्हणाल तर साधारणतः 1 किलो या सगळ्या भाज्या आपण इथे वापरलेल्या आहेत. एक 7 ते 8 जणांना अगदी पोटभर ही भाजी पुरू शकते.
आता या मिक्स भाजीसाठी एक मस्त खमंग वाटण करणार आहोत. तर त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे. ओलं खोबरं घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. सोबतच 1 चमचा धने घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि 2 चमचे पांढरे तीळ घेतले. तुमच्याकडे खसखस असेल तर अर्धा चमचा नक्की घाला, कारण भाजीला चव आणखी. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 किलो भाजीला इतका लसूण अगदी परफेक्ट आहे. सोबतच अर्धा चमचा आपण इथे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आलं थोडं कमीच घालायचं आहे, लसूण थोडं जास्त घालायचं आहे. इथे आपण एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर देठांसहित आपण यामध्ये भुरभुरलेली आहे. इथे आपण एक 10-12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आता फोडणीमध्ये घातली ती वेगळी काढली जातात, म्हणून अशा या वाटणामध्ये आपल्याला घालायचं आहे. म्हणजे हे सगळे यातले पौष्टिक गुणधर्म आपल्या आपसूक पोटात जातात. आता थोडंसं पाणी घालून आपण याची छान मस्त पेस्ट किंवा छान वाटण करून घेणार आहोत. तर साधारणतः एक 5-6 चमचे पाणी घालून असं हे छान आपण हिरवं वाटण तयार केलेलं आहे. हे वाटण घालून जर भाजी केली तर एक नंबर चवीची आणि मस्त भाजी आपली तयार होते. कुकरमध्ये अगदी 2 शिट्ट्यांमध्ये झटपट भाजी आपली चमचमीत तयार होते. तुम्हाला हवं असेल तर कढई किंवा टोपामध्ये तुम्ही सेम पद्धतीत तयार करू शकता. सुरुवातीला कुकर गरम करून घेतलेला आहे आणि फक्त 1 चमचाभर यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आपण घेतलेल्या सगळ्या भाज्या यामध्ये घालणार आहोत. इथे आपण 1 किलो भाजी साधारणतः एक 5-6 जणांना अगदी पोटभर पुरेल इतकी तयार करतो आहोत. तुम्हाला थोडी कमी करायची असेल तर त्याचं प्रमाण तुम्ही अर्ध घेऊ शकता, पण ही भाजी येत्या संक्रांतीला किंवा भोगीसाठी नक्की करून बघा. तर घेतलेल्या सगळ्या भाज्या आपण या तेलावर घातलेल्या आहे आणि थोडंसं मीठसुद्धा घालणार आहोत, अगदी पाव चमचा. आणि या तेलावर साधारणतः एक 5 मिनटं आपण भाज्या मस्त परतून घेणार आहोत. असं केलं की भाजी तयार झाल्यानंतर ती पानसट लागत नाही, खाताना छान खमंग लागते. म्हणून नेहमी ही भाजी करताना अशी एक 5-6 मिनटं थोडीशी परतून घेणं गरजेचं आहे. तर हलकासा रंग बदललेला आहे. आता या स्टेजला एका सेपरेट ताटामध्ये ही भाजी आपण काढून घेणार आहोत. भाजी थोडीशी थंड करायला बाजूला ठेवून देणार आहोत. बघू शकता मस्त कलरफुल आणि किती सुंदर भाजी दिसते. आता पुन्हा येऊ आपल्या कुकरकडे. कुकर पुन्हा गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण पळीभर तेल घालणार आहोत. 1 किलो भाजीसाठी पळीभर तेल अगदी परफेक्ट आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल हलकंसं गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी मस्त फुलवून घेतलेली आहे. मोहरी छान फुलली की एका मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला हलक्याशा बदामी रंगावर छान परतून घ्यायचा आहे. खूप जास्त याचा रंग बदलायचा नाही. तर बघू शकता असा हा 2 मिनिटात थोड्याशा गुलाबी रंगावर कांदा छान झालेला आहे. आता या साईडला 2 मध्यम आकाराचे टोमॅटो अगदी रफली चिरून घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला खूप जास्त नरम करायचा नाही, खूप जास्त परतायचा नाही. 1 मिनिटभर आपण हलकासा परतून घेतलेला आहे. आता या स्टेजला तयार वाटण आपण यामध्ये घालणार आहोत. आता वाटण करताना घेतलेली सगळी जिन्नस कच्चीच होती, म्हणून साधारणतः 5 मिनिटं आपण याला छान परतून घेणार आहोत.
छान यातून तेल सुटलं पाहिजे आणि मस्त सगळ्या घरात छान सुगंध पसरला पाहिजे, इतकं आपण याला छान परतून घेणार आहोत. तर अगदी मंद आचेवर एक 5 मिनटं तेल सुटेपर्यंत छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण रोजच्या वापरातले काही बेसिक मसाले घालणार आहोत. इथे आपण एक मोठा चमचा गोडा मसाला घेतलेला आहे, ज्यामध्ये भरभरून गरम मसाले आहे, म्हणजे वेगळा गरम मसाला तुम्हाला यामध्ये घालावा लागत नाही. इथे आपण एक मोठा चमचा भरून कोल्हापुरी घाटी मसाला किंवा ज्याला आपण कांदा लसूण मसाला म्हणतो ते घेतलेला आहे. एकच नंबरची आणि चविष्ट भाजी तुमची तयार होते, अगदी गावरान चवीची. आता थोडीशी हळद पावडर घेणार आहोत. आता हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर थोडासा गरम मसाला आणि रोजच्या वापरातलं साठवणीचं तिखट वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. थोडंसं पाणी घालून याला छान आपण लालसर तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. बघू शकता याला छान तेल सुटलेलं आहे. झाकण वरचेवर लावायचे आणि मध्यम आचेवर फक्त मिनिट 1.5 मिनिटासाठी आपण याला थोडीशी वाफ काढून घेतलेली आहे. म्हणजे राहिला सुरलेला थोडा कच्चेपणा वाटणामधला असतो सगळा कमी होतो आणि हे अगदी 100% चांगलं शिजल्यासारखं किंवा अगदी खमंग तुमचं हे वाटण परतून झालेलं आहे. किती सुंदर सगळ्या घरात सुगंध पसरलेला आहे. आता या स्टेजला सगळ्या मिक्स करून परतून घेतलेल्या भाज्या आपण यामध्ये घातलेल्या आहे आणि या मसाल्यांमध्ये साधारणतः 2-2.5 मिनिटं छान परतून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये सगळ्या भाज्या अशा छान परतून घेतल्या की सगळ्या भाज्या मसाल्यांना कोट होतात आणि भाजीला चव अगदी छान येते, अजिबातही पानसट लागत नाही. तर असं हे 2 मिनटं करून झालेलं आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, भाज्या परतताना सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं होतं तर त्यानुसार तुम्हाला इथे मीठ घालायचं आहे आणि पुन्हा मिनिटभर थोडंसं वर खाली करून घेतलेलं आहे. आता जितकी तुम्हाला भाजी पातळ घट्ट लागते त्यानुसार तुम्हाला यामध्ये साधं पाणी घालायचं आहे. गरम पाणी घालण्याची अजिबात तशी गरज लागत नाही, साधं पाणी घातलं तरीसुद्धा चालू शकेल. साधारणतः 2 ग्लास आपण इथे पाणी घातलेलं आहे. थोडंसं वर खाली करून घेणार आहोत आणि मोठ्या आचेवर भाजीला खदखदून एक छान उकळी आणणार आहोत. अजून भाजी शिजलेली सुद्धा नाही तरीसुद्धा बघू शकता मस्त याला वर तरी किंवा छान तवंग सुटलेला आहे. झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः 2 शिट्ट्या आपण याच्या काढून घेणार आहोत. तुम्ही कढई किंवा टोपामध्ये करत असाल तर मध्यम आचेवर एक 6 ते 7 मिनिटांमध्ये ही भाजी शिजून तयार होते. कुकर थोडासा कोमट झाला की झाकण उघडून बघितलेलं आहे तर बघू शकता किती मस्त वर छान तरी सुटलेली आहे. आता ही भाजी खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही, अगदी भाकरी किंवा भाताबरोबर सुद्धा तुम्हाला ही खाता येईल. थोडीशी आणखीन पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी तुम्ही वाढवू शकता. सगळ्या शेवटी थोडंसं तेल भुरभुरलेलं आहे. तशी ही तुमची भोगीची मिक्स भाजी अगदी झटपट खाण्यासाठी तयार झालेली आहे. खुसखुशीत बाजरीची तीळ लावून भाकरी बनवण्यासाठी इथे आपण कपभर बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता घरामध्येच बाजरी आणून आपण गिरणीहून हे दळून आणलेलं आहे. शक्यतो घरात तयार केलेलंच घ्या, म्हणजे तुमची भाकरी तयार छान होते. थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि गरजेपुरतं गरम पाणी घालून थोडं चमचाने वर खाली करून घ्यायचं आहे, जेणेकरून हाताला चटका लागू नये.
चमचाने थोडंसं वर खाली करून घेतलं, पीठ थोडंसं कोमट झालं की हाताने छान आपण हा पिठाचा गोळा मळून घेणार आहोत. आता बाजरीचं पीठ आहे याला खूप कमी पाणी लागतं आणि शक्यतो गरम पाणीच वापरा, कारण ना तुम्हाला थापता अगदी सोयीस्कर येतं आणि भाकरी खातानाही मस्त खुसखुशीत लागते. आता हे पीठ थोडंसं आपण छान जोर लावत लावत मळून घेतलेलं आहे आणि नॉर्मली ज्वारीचं पीठ जसं मळून घेतो अगदी तसंच मळून घ्यायचं आहे आणि 1 कप पिठाचे साधारणतः 2 मध्यम आकाराची भाकरी अगदी सहज तयार होतात. असे हे 2 गोळे आपण करून घेतलेले आहेत. आता पटकन भाकरी थापायला सुरुवात करूया. परातीला थोडंसं बाजरीचं पीठ भुरभुरून घेतलेलं आहे. आता छान पातळसर आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे आणि भाकरी थापताना शक्यतो हात पिठाने घोळवून घ्यायचा आहे, म्हणजे छान थापता येते. थोडीशी पुरीप्रमाणे छोटी झाली की याला थोडंसं तीळ आपण भुरभुरणार आहोत आणि छोटी पुरी करून असं हे लावून घेतलं की तीळ चांगले भाकरीला चिटकून बसतात आणि जशी हवी तशी तुम्हाला ही भाकरी थापून घेता येते. भाकरी थापत असताना अगदीच पातळ नको किंवा खूप जास्त जाड नको, अगदी मध्यम अशी भाकरी आपण छान थापून घेतलेली आहे. तव्यावर भाकरी घालत असताना तीळ लावलेली बाजू खालच्या बाजूला आणि पिठाची बाजू वरच्या बाजूला या पद्धतीने आपल्याला तव्यावर सोडायची आहे. भाकरी भाजण्यासाठी तवा छान मोठ्या आचेवर कडकडीत गरम करून घेतलेला आहे आणि या पद्धतीने भाकरी आपण तव्यावर सोडलेली आहे. वर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली भाकरी वातूळ होऊ नये. आता साधारणतः 1-2 मिनटं वरची बाजू सुकेपर्यंत छान भाकरी भाजून घेतलेली आहे. आता बाजू आपण उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मोठ्या आचेवर साधारणतः मिनिट 1.5 मिनिटं मस्त खरपूस आपण ही भाजून घेणार आहोत. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. तर याच पद्धतीने दोन्ही बाजू आपण खरपूस भाजून घेणार आहोत. हवं असेल तर एखाद्या कॉटनच्या कापडाने थोडंसं दाबत दाबत तुम्ही सगळीकडून अशी भाकरी फुलवून घेऊ शकता. बघू शकता किती सुंदर आपली मस्त भाकरी फुललेली आहे. अशी ही खमंग तुमची ही तीळ लावून बाजरीची भाकरी खाण्यासाठी तयार झालेली आहे. सेम पद्धतीने आणखीन एक भाकरी आपण इथे करणार आहोत. बाजरीची मोठी भाकरी तुम्हाला जमत नसेल तर छोटे छोटे फुलके जरी तुम्ही थोडंसं तेल लावून करून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल, कारण ती सुद्धा याच पद्धतीने तुम्हाला छान भाजून घ्यायची आहे. तर अशी ही मस्त फुललेली आहे. आता दिवसभर मऊ राहण्यासाठी एकतर आपण गरम पाण्याचा उपयोग केलाय किंवा थोडंसं तेल किंवा तूप आपण या भाकरीला लावून घेणार आहोत. म्हणजे जरी तुम्ही डब्याला नेत असाल किंवा तुम्हाला घरामध्ये बराच वेळ तुम्हाला मऊसूत ठेवायची असेल तर या पद्धतीने चांगली मऊ राहते. अशी ही मस्त तीळ लावून आपली बाजरीची भाकरी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर भोगीच्या दिवशी अशी ही मिक्स भाजी अगदी साध्या सोप्या आणि माझ्या आजीच्या पद्धतीने तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की लिहा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की कळवा. आपल्या Cooking ticket marathi 100% organic शुद्ध मसाले तुम्हाला जर ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. आम्हाला मेसेज करून तुम्ही हे सगळे मसाले फ्री डिलिव्हरी ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.